सूर्य बर्फासारखा जर वागल्यावर, काय त्याचा फरक पडतो सावल्यावर. गोड नातेही विषारी होत जाते, संशयाची एक इंगळी चावल्यावर. कीर्तनाने मानही डोलावली मग, अभंगाची पापणी ओलावल्यावर. आणि पायरीवर काय मी आरोप घेऊ, पायरीवर काय मी आरोप घेऊ, मंदिराबाहेर ईश्वर पावल्यावर. मी फुकाचे का भरावे शब्द रांजण. हा शेर म्हणजे गझलची डेफिनेशन आहे. मी फुकाचे का भरावे शब्द रांजण, दोन थेंबातच सरोवर मावल्यावर. सूर्य बर्फासारखा जर वागल्यावर, काय त्याचा फरक पडतो सावल्यावर.